NANDED जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही पाहणी करण्यासाठी आलो असता या ठिकाणी अतिशय बेकार कंडिशन आहे. या सरकारला लाज वाटली पाहिजे की 48 तास झाले या ठिकाणी कुठलाही अधिकारी पदाधिकारी या ठिकाणी येऊन या सर्वसामान्य शेतकऱ्यांना मयतांना भेट दिली नाही. या ठिकाणी जे गळधरण केलं, दरवाजे टाकले, 30% असताना 80% पाणीसाठा झालेला आहे आणि 30%च आश्वासन दिलं. कुठल्याही प्रकारचं पुनर्वसन करून न करता गळधरण केव्हा केल्या जाते की 100% पुनर्वसन केल्याच्या नंतर या गावकऱ्यांना कुठं पुनर्वसन झाल्याच्या नंतर हे गळधरण केल्या जाते, त्या अगोदरच हे गळधरण केलेलं आहे. तर संबंधित कार्यकारी अभियंता आणि जे कोणी संबंधित अधिकारी असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करून ताबडतोब सस्पेंड करण्यात यावं. आणि जे मयत आहेत, जे आता 5 मयत झालेले आहेत शेतकरी, त्या मयतांना 25-25 लाख रुपयाची तात्काळ मदत देण्यात यावी. हे बेकार शासन विमानामध्ये जर कोणी वारल्या गेलं, अपघात झाला, त्यांना 1-1 कोटी रुपये देते आणि माझे सर्वसामान्य शेतकरी आज घरामध्ये बसलेले असताना अचानक पद्धतीनं पाणी घरामध्ये घुसून त्यांचे लहान लहान लेकरासहित, मोठ्या माणसासहित, जनावरासहित, घरातल्या पूर्ण सामानासहित पूर्ण जमीन उद्ध्वस्त झालेली आहे. तर या ठिकाणी शासनाने त्वरित मदत जाहीर करावी. या ठिकाणी येऊन मदत जाहीर करून त्वरित देण्यात यावी. पंचनामे वगैरे सरसगट करण्यात यावे सर्व शेतकऱ्यांचे आणि या गावातील सर्व नागरिकांना, शेतकऱ्यांना, मयतांना, ज्यांचे ज्यांचे जनावरांचे नुकसान झाले यांना त्वरित मदत देण्यात यावी. अन्यथा नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने कलेक्टर ऑफिसवर निषेध मोर्चा काढून तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि जे लेंडी प्रकल्प आहे पूर्णपणे शिवसेनेच्या वतीने फोडून टाकण्यात येईल असं जाहीर आवाहन करतो.